Hi, good morning. तर हे बघा, सकाळ सकाळी माझी कोरफड किती वाढली आहे. आता ती अशी खराब होऊ नये म्हणून मी त्याचा एक उपयोग तर तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे दोन पीसेस कट करून घेतल्या त्याच्या आणि केसांना लावायला सुरुवात केली आहे. इकडे बघा, पूर्ण त्याचा गर काढला आणि असाच मी केसांना लावणार आहे सगळ्या. आणि इतकी छान सुंदर असे मुलायम केस होतात. तर आता काय करणार, माझी केस इतकी घाण आणि इतकं ते केसांमध्ये कोंडा कोंडा तर मोस्टली नाही होत जास्त, पण बऱ्यापैकी माझ्या केसांमध्ये तुटतात, कमकुवत झाले. जसं की नुसते हात जरी फिरवलं नाही केसांमध्ये तरीसुद्धा केस असे लावून घेतले. तर बऱ्याचदा काय होतं, डिलिव्हरीमध्ये पण इतकी केसं माझी गेली होती ना, खूप गेली होती. जसं काय एक नुसते हात जरी फिरवलं तर जवळजवळ एक पन्नास ग्रॅमचा गोळा निघेल एवढी माझी केसं निघत होती. म्हणून मी घरगुतीच उपाय करायचं ठरवलं ना, कुठलं केमिकलयुक्त वापरायचं ठरवलं ना काही. तर असे मी जवळजवळ महिन्यातनं दोन तीन वेळा तरी कोरफड माझ्या मी केसांना लावतेच. आणि बऱ्याच तर म्हणजे केसांमध्ये खूप फरक पडला आहे, म्हणजे केस गळती खूप कमी पडली आहे. आणि केस वाढो ना तर ना वाढो, पण जेवढी आहेत तेवढी तरी आपली निगा व्यवस्थित ठेवावी, ह्याचाच मी जास्त नेहमी माझा अट्टास असतो. तर इथे बघा, सगळीकडे मी जवळजवळ चोळून घेतलं आणि मला स्वतःलाच खूप फरक पडला या केसांमध्ये. आणि कोरफड काय हो, नॅचरल आपलं फळ हेच आहे, ते झाडाचंच आहे, त्याच्यामुळे त्याचे केसांचा काही प्रॉब्लेम होत नाही, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण आता काय काय कोरफडीमध्ये बघा केमिकल वगैरे यूज करून ते जी हे करतात, तर हे आपलं घरगुती नॅचरल झाडाचं. आणि तुमच्यासमोरच बघा मी केसं काढून दाखवले, अगदी दोन ते तीन केसं माझ्या हातात निघाली, एवढी छान केसांचा उपयोग झाला कोरफडीमुळे माझ्या. आणि इतकी मुलायम केस झाले बघा, सगळीकडे चोळून घेतलं. आणि दुसरीकडे मी माझा घरगुतीसुद्धा ऑइलच वापरते, मी दुसरं कुठलं बाहेरचं युक्त करत नाही. जसं की आपलं खोबरेल तेल आहे, तेच मी त्याच्यामध्ये थोडंफार म्हणजे घरचे मेथीदाणे वगैरे असं करून मी घरगुतीच ऑइल बनवते आणि ते डेली मी महिन्याचं दोन किंवा तीन वेळा वापरते. आणि केसांचा इतका कंटाळा आला ना की खूप गळायचे खूप गळायचे, म्हणून मी you cut किंवा दोन वेळा you cut आणि एक स्टेप कट मारला होता. आणि बऱ्यापैकी मी थोडे दिवस आणखीन केसांची निगा राखत राखत तर बऱ्याचदा माझा हेअरकट बघा समोरचा किती लाँग झाला आहे. ते बघा, मागून फु मी पूर्ण केसांना मध्यभागामध्ये सुद्धा कोरफडीचा मी वापर केला आहे. का का पुढून पण लावण्यापेक्षा आपल्या भांगा भांगामध्ये प्रत्येक असं कोरफडीचा वापर झाला पाहिजे. आणि इतकं थंड वाटत होतं ना, मला स्वतःलाच खूप छान फील होत होतं, डोकं शांत होत होतं. जी चिडचिड डोक्याची जी म्हणतात ना आपली.